नमस्कार मंडळी, दिल्लीची निवडणूक ही खऱ्या अर्थाने महत्वाची होती. तोंडाने इमानदार म्हणणाऱ्या पण प्रत्यक्षात बेईमानी करणाऱ्या केजरीवाल यांचा पराभव हा अतिशय महत्वाचा होता, कारण त्यामुळे अनेक गोष्टी महाराष्ट्रासह देशभरात घडणार आहेत. त्यातलं पहिली गोष्ट जी घडणार आहे ती म्हणजे इंडी आघाडी, आणि इंडी आघाडी आता यापुढे आपल्याला दिसणार नाहीये. पंजाबमध्ये देखील ते सरकार नेमकं काय करणार आहे किंवा गुरदास मान जे तिथे मुख्यमंत्री आहेत ते वेगळे होतील का हेही दिसणार आहे. केजरीवाल यांच्यासाठी अडचणी आता वाढणार आहेत, कारण केजरीवाल हे तुरुंगात होते, ते जामिनावर बाहेर आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी जी वकिलांची फौज होती, कपिल सिब्बल वगैरे मोठमोठे वकील त्यांनी घेतले होते, त्यांचा सगळ्यांचा खर्च हा सरकारी तिजोरीमधून होत होता. आता केजरीवाल यांना स्वतःच्या खिशातून हा खर्च करावा लागणार आहे. अशा अनेक गोष्टी डीप ॲसेट त्यातून बाहेर येणार आहेत, अनेक गोष्टी उघडकीस येणार आहेत. पण तुमच्या आमच्यासाठी म्हणजे प्रामुख्याने महाराष्ट्रात राहणाऱ्यांसाठी एक महत्वाची गोष्ट त्यामुळे कळणार, स्पष्ट होणार आहे, उघडकीस येणार आहे आणि ती गोष्ट असणार आहे महाराष्ट्रात झालेला दारू घोटाळा. मंडळी, तुम्हाला आठवतंय की ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार राज्यात होतं त्यावेळेस विदेशी दारूचा कर हा 50% माफ करण्यात आला होता. डिस्को, पब, त्यानंतर बारवरील शुल्क, किराणा हे सगळं माफ करण्यात आलं होतं. किराणा मालाच्या दुकानावर वाईनची लायसन्स देण्यात आली होती. हे सगळं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्या काळात झालं होतं. त्यानंतर साधारणतः फेब्रुवारी 2023 मध्ये केजरीवाल हे महाराष्ट्रात आले होते आणि ते उद्धव ठाकरे यांना भेटले होते. त्यांची ती भेट झाली. त्यानंतर भाजपचे नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी एक आरोप केला होता. हा आरोप अतिशय महत्वाचा होता. केजरीवाल यांनी जो दारू घोटाळा केलेला आहे त्याचे कुठेतरी धागेदोरे हे मातोश्रीपर्यंत येतात का, असा सवाल आशिष शेलार यांनी केला होता. तसंच हे प्रकरण म्हणजे केजरीवाल यांच्या दारू घोटाळ्याचं प्रकरण जर सीबीआय कडे गेलं आणि तर सीबीआय मातोश्रीपर्यंत पोहोचू शकते असं भाकीतही आशिष शेलार यांनी वर्तवलं होतं. आशिष शेलार यांच्या नंतर किरीट सोमय्या यांनी देखील आरोप केले होते.
जी काही अबकारी धोरणामध्ये उद्धव ठाकरे यांनी काही बदल केले होते वाईन्स बाबतच्या अबकारी धोरणामध्ये आणि त्याचा लाभ संजय राऊत यांच्या मुलीच्या नावे असलेल्या वाईन कंपन्यांना मिळण्यासाठी त्या धोरणात बदल करण्यात आला होता, असं किरीट सोमय्या म्हणाले होते. आता मुद्दा असा आहे की त्या वाईन घोटाळ्याची धागेदोरे थेट केजरीवाल यांच्यापर्यंत जाऊन मिळणार असतील तर आता केजरीवाल दिल्लीत सत्तेत नाहीयेत आणि ज्या काही फाईल्स आहेत त्या फाईल्स नवीन येणाऱ्या सरकारच्या हाती लागणार आहेत. त्यातून हा दारू घोटाळा अधिक उघड होण्यास मदत होणार आहे. सध्या केजरीवाल याच दारू घोटाळ्यामुळे तुरुंगात गेले होते, ते जामिनावर बाहेर आलेले आहेत. पण असं म्हणतात की केजरीवाल यांनी अनेक फाईल ह्या सीबीआयला मिळू दिल्या नाहीत, ईडीला आणि सीबीआयला मिळू दिल्या नाहीत आणि त्यामुळे पुरावे तर आहेत पण त्याचे डिटेल्स पुरावे तिथे नाही आहेत. केजरीवाल हे आता मुख्यमंत्री नाहीत किंवा त्यांचं सरकारही नाहीये. अशा वेळेस त्या सगळ्या फाईलचा ऍक्सेस नवीन आलेल्या भाजप सरकारला मिळणार आहे आणि त्यातून हे धागेदोरे थेट मातोश्रीपर्यंत येऊ शकतात का? तर शक्यता नाकारता येत नाही, नाकारता येणार नाही. आणि विशेषतः मित्रांनो, केजरीवाल हरल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया ऐकण्यासारखी, बघण्यासारखी आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, केजरीवाल हरले तर त्याचा काय एवढा आनंद मानताय, ते तुम्ही ईव्हीएम वर त्यांनी दोष टाकला, ते तुम्ही घडवून आणलं. याचा अर्थ काय? केजरीवाल हे जाणं, मुख्यमंत्री पदावरून जाणं, याचं दुःख उद्धव ठाकरे यांना झालंय का? होऊ शकतं, कारण उद्धव ठाकरे म्हणतात की केजरीवाल आमचे मित्र आहेत. पण हे मैत्रीचे संबंध थेट दारू घोटाळ्यापर्यंत गेले आहेत का? हा खरा मुद्दा आहे. आणि जर शेलार किंवा किरीट सोमय्या यांचं खरं मानायचं तर आता सीबीआय ही तिथपर्यंत येऊ शकते, त्या फाईल सीबीआयला ऍक्सेस होऊ शकतात आणि सीबीआय मातोश्रीपर्यंत येऊ शकते आणि त्याचा मोठा परिणाम हा महाराष्ट्रात दिसून येईल. मंडळी, दारू घोटाळा हा प्रचंड मोठा आहे आणि त्या घोटाळ्यामुळेच केजरीवाल यांना खऱ्या अर्थाने दिल्लीची सत्ता गमवावी लागलेली आहे. अशा वेळेस त्याचे संबंध थेट महाराष्ट्रापर्यंत आले तर उद्धव ठाकरे यांचं काय होईल हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. लवकरच या सगळ्या घोटाळ्याची पुन्हा तपासणी होणार आहे. जसजसं फाईल ऍक्सेस होत जातील ईडीला आणि सीबीआयला, तसतसा हा घोटाळा नेमका कुठपर्यंत गेलेला आहे हे सीबीआयला कळणार आहे आणि ते कदाचित भयंकर असू शकतं आणि त्यातून उद्धव ठाकरे हे देखील अडचणीत येऊ शकतात. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.